आपलं नाव काय सर?
अं, मी अविनाश मेहर.
अविनाश.
हां, आपल्या इथं या माणिकडोह I T आयमध्ये आपली पोस्ट काय?
मी गटनिर्देशक म्हणून आहे.
गटनिर्देशक. आत्ता काही वेळापूर्वी जुन्नर शहरात इथं काही ॲडमिशनसाठी पोरं आली होती.
हं.
त्या पोरांनी अशी तक्रार केली की इथं जे शिक्षक ॲडमिशनसाठी आहेत यसनी म्हणून कोणी, ते दारू पिऊन झोपलेले आहेत.
हां. हां. हां.
हां, यावर आपलं म्हणणं काय? आपण आत्ता त्यांच्यासमोर आहेत, इथं हे सर बसलेले,
हां.
हे बघा,
हे झोपले होते, दारू पिलेत का नाही तुम्ही सांगा.
त्यावेळेस लाईट गेलेली होती ना इथं, त्यावेळेस
हां,
लाईट गेली होती. बघा, हे काय आहे?
आम्ही खालच्या बाजूला होतो.
हे अर्ज आहे.
नाही नाही, दारू लाईटीचा आणि दारूचा काही संबंध येत नाही साहेब.
विषय नाही. हा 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 बरोबर.
हे बघा, हे अर्ज.
ऐका ना साहेब, मी काय म्हणतो, तुम्ही अर्ज वगैरे हे सगळं दाखवतायत याच्याबद्दल आमची काही शंका नाही आहे.
का
तुम्ही काम केलं आहे का नाही मी ते मी अर्जाचं म्हणतच नाही आहे साहेब.
कामाबद्दल विषयच नाही, कामाबद्दल विषय नाही आहे, फक्त ड्रिंकबाबतचा विषय आहे.
हे शासकीय I T I आहे, इथं तुम्ही आत्ता दारू पिलेले आहेत का नाही?
नाही नाही, आता नाही आहे.
हां सर, तुम्ही वास घेऊन पहा, लगेच घ्या ना सर, ऑन कॅमेरा चालू आहे.
हा, येतोय ना, येतोय येतोय. हा, येतोय, वास येतोय, वास वास
तसं नाही आहे.
सर, यांची मेडिकल करायला हवी ना मग.
वास येतोय.
आता परत फोन आल्यामुळे परत यावं लागलं.
नाही नाही, परत फोन. अहो साहेब, I T I अजून सुटलंच नाही. तुम्ही हे फॉर्म भरताय ना, हे बघा ना, तुम्ही फॉर्म भरताय साहेब, हे
टायमिंग टायमिंगचा हा परत
दाखव.
तुम्ही फॉर्म भर, हे काय आहेत, हे तुमचे फॉर्म आहेत ना, हे तुम्ही केलंय ना.
हा, हे केलंय तेच.
हां, मग तुम्ही इथून गेले कधी?
चार सहा दिवशीवरचा फॉर्म आहे.
आणि आणि जर का तुम्ही इथून गेले साहेब, तुम्ही गेले, तुमच्या म्हणण्यानुसार गेले, तर मग तुम्ही जर का दारू पिले तर मग इकडे येण्याचं काही कारण
नाही, लाईट नव्हती ना.
नाही, लाईट आणि लाईट आणि इंटरनेटचा प्रॉब्लेम असतो इथं काय, त्यामुळे.
नाही ना साहेब. हा प्रॉब्लेम असून द्या, प्रॉब्लेमचा आणि दारूचा संबंध काय?
तो तो प्रॉब्लेम वेगळा आहे, फक्त ड्रिंकचा विषय, ड्रिंकच्या विषयीचा आहे.
ऐका ना साहेब, हे तुमचं म्हणणं शंभर टक्के की इथे नेट नाही आहे, नेट नसल्यामुळे दारू प्यायची असती का?
नाही, तसं काय नाही.
मग तुम्ही इथे दारू पिऊन कसं काय आले साहेब?
नाही, तसं काय नाही आहे.
अहो तसं नाही आहे, मग कसं आहे मग आम्हाला तुम्ही सांगा की इथं इथंच दारू विक विकता का तुम्ही?
मिळ नाही नाही, इथं इथं
नाही साहेब, इथं या I T आयमध्येच दारू विकली जाते का? ते बाहेर पण नाही गेले, कुठंच नाही गेले ते
नाही नाही बाहेर.
नाही, बाहेर पण नसेल.
म्हणतायत. हां, मग यांनी दारू कुठं पिले?
हे बघा,
हे कुठं झालं सर? म्हणजे आता तुम्ही जबाबदार नागरिक तुम्ही आहे तिथले
ते आम्ही मी खाली वर्कशॉपला होतो, त्या पिरियडमध्ये माहीत नाही कुठे जाऊन आले का काय काय नाही.
साहेब, तुम्ही वास घ्या, तुम्ही जर का वास नाही आला तर मला सांगा.
येतोय वास, वास येतोय मला, वास मला येतोय ना.
नाही, त्याचा नाही, याचा काही उद्देश नाही आहे सर.
काय ते फक्त हा हा हा
आम्ही त्या प्रश्नावर आलोच नाही की नेट चालू आहे का बंद आहे. उलट तुम्ही नेट आयुष्यभर बंद करा इथलं, आम्हाला काही अडचण नाही आहे. हा, राहून द्या ना ती साईड, त्या साईडचं नाही बोलत आहे.
तुम्ही कामाच्या बाबत काहीच नाही बोलत आहे, विषय फक्त आहे ना ड्रिंक बाबतचा आहे.
तुम्ही आत्ता दारू पिऊन आहात का नाही?
तुम्हाला
नाही नाही,
मग वास कोणाचा येतोय?
थांबते.
तुम्ही दोन मिनटं येस नाही सर, विषय सिरियस घ्या. मॅटर आम्ही घेऊ शकतो या काय आहे त्यांचं बोला, नाही तर मग जाऊ देत का पुढं काय करायचं पोलीस का हे मेडिकल वगैरे करायची आहे का?
नाही सगळे मी हा मेडिकलसाठी चाललेलो ना, मेडिकल व्हायलाच पाहिजे ना.
मेडिकलसाठी चाललं. हां, मेडिकलसाठी करायचं असेल तर बघा काय करायचं ते. तुमचं काय असेल तर उत्तर द्या. ऑनलाईन चालू आहे, ऑन कॅमेरा चालू आहे.
नाही, मेडिकल वगैरे करू नका.
हा ते
याचे पत्रकार आहे, ऑनलाईन चालू आहे यूट्यूबवरती. आत्ता परत ते हे होणार, तुमचाही प्रॉब्लेम मलाही मलाही त्याचाही हे होणार. मलाही का अद्यापर्यंत कल्पना नव्हती.
सर जर का अशी परिस्थिती I T आयमध्ये राहत असेल की दारू पिऊन शिक्षक, मग विद्यार्थ्यांना काय आदर्श आहे?
ते नक्कीच गंभीर आणि चुकीचं, याच्यावर कार कारवाई होणं गरजेचं आहे.
विद्यार्थ्यांवर काय आदर्श राहणार याचा?
नाही नाही बरोबर आहे, त्याच्याबरोबर नाही कारवाई व्हायला पाहिजे. हेच नाही सर, बघा काय करायचं कंप्लेंट काय ते हे असेल ते बघा.
हं. हं, हं.
नाही नाही बघा नाही साहेब, हे तुम्ही झाकताय ते प्रकरण.
झाकायचं नाही, झाकायचा विषयच नाही आता काय.
मग तुम्ही कसं काय त्यांना म्हणताय बघा हे ते? तुम्ही उलट आत्ता त्यांना हे काम थांबून तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की बाबा नक्की हे काय प्रकरण आहे, तुम्ही दारू पिऊन कसं काय?
तुम्ही काम थांबवा, हे इथं थांबवा. पोरं येतात इथं, पोरांसमोर सर चुकीचा कार्यक्रम आहे, नको बाहेर अजून संदेश वेगळे जात आहे. तुम्ही आपला रजा टाका, घरी थांबा, घरी जायला उत्तर द्या.
नाही नाही राजा कसं काय इथं आत आहेत ते, अहो आत आत आहेत
नाही नाही आत्ताच्या कंडिशनला तर मला आत्ताच माहिती आहे, मला आहे ना आत्तापर्यंत
साहेब. ऐका ना, दारू पिणे गुन्हा नाही, पण हा तुम्ही शासकीय कार्यालयात ड्युटीवर आहे, तुम्ही शासकीय कर्मचारी आहात, तुम्ही कोणी असं काही बाहेरचंही नाही आहे की.
नाही, बरोबर आहे ना. ड्युटीवर शासकीय कार्यक्रम ड्युटी बरोबर.
आणि ते जर का सुट्टीच्या दिवशी घरी पिले आम्हाला काय अडचण नाही आहे, ते त्यांच्या पैशाची पित आहेत, आमचं आमचे पैसे नाही वापरत आहेत ते.
ते काय काय ते काहीच प्रॉब्लेम नाही, बरोबर, ते काहीच अडचण
पण इथं शासकीय कार्यालयात आणि तेही विद्यार्थ्यांना भेटत आहेत ना, ते विद्यार्थी काय सांगतायत, त्यांनीच तक्रार केली नाही तर आम्ही कशाला येतो इथं?
हा ना. हम्म.
इतक्या वर्षात तुम्ही आम्हाला पाहिलं का इथं की बाबा हे काहीतरी आलेले आहेत आणि इथं रोजच येत आहेत, काय पाहिलं
नाही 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 पाहिलं.
आपले शिंदे सर कुठे?
प्राचार्य आहेत ना, आज संस्थेत नाही आहेत, पण मी प्राचार्यांना रिपोर्ट करून हे करतो, परत फॉरवर्ड प्रक्रिया ही प्रोसेस आहे ना ती फॉरवर्ड करतो ना, काय असेल मी काय मी हा मी तर आज प्राचार्य नाही आहेत ना, त्याच्यामुळं कल्पना देऊन हे करते.
नाही? प्राचार्यांनी करून काय करणार साहेब? आम्हाला तिथं जनतेच, तुम्ही यांचं मेडिकल टेस्ट केली पाहिजे ना लगेच. नाही, याच्याबद्दल आपण तक्रार तर होणारच शंभर टक्के, त्याच्याबद्दल काय वादच नाही, पण हे चुकीचा प्रकार घडतोय ना हा सगळा.
नाही नाही हम्म हम्म हेच ना सर, काम थांबवा तुम्ही, जाऊ द्या, काम थांबवा, जाऊ द्या, काम थांबवा तुम्ही.
थांबू?
हे अशा याच्यात कंडिशन ते राहू द्या, ते नंतर होईल, ते झोपळे सर वगैरे पाहतील सर काय असेल ते.
नाही,
तुम्ही पहिले हां कोणला झोपळे सर पाहू, झोपळे सरांचं काय करायचं ते कामाचं पाहू द्या नंतर.
त्यांना बोलावं, त्यांना बोलावं मग जो.
आता यांचं हे आहे ना विषय थांबवा तुम्ही, हे करा.
यसने साहेब, आपण असं दारू पिऊन इथे येणं योग्य वाटतंय का?
नाही.
ते का तुम्हाला चालताही व्यवस्थित येत नाही आहे?
नाही, चालतोय सर.
अहो साहेब, चालताही व्यवस्थित येत नाही आहे. तुम्ही हे काय इकडून तिकडे चाललेत.
चालतोय.
साहेब थांबा, जाऊ नका तुम्ही, फक्त काम थांबवा, बाकीचं थांबा, तुम्ही थांबा.
मी जात नाही साहेब.
अहो साहेब, तुम्हाला हे पटलं पाहिजे, आपण एक चांगलं शिकून आपण इथे आय शिक्षक झालो आणि इथं असे करतायत, विद्यार्थ्यांवर काय त्याचा इफेक्ट पडणार?
नाही साहेब, जात नाही, जात नाही. तुम्ही थांब, तुम्ही थांबा, मी थांबत थांब.
साहेब, हे नक्की दारू इथंच याच I T आयमध्ये विकली जाते का काय?
नाही नाही, इथं दारू विकले नाही.
नाही विकली जा.
शिक्षा विद्यार्थी इथं दारू मिळतही नाही, काहीच नाही.
मग हे कुठून पिऊन आले?
पण हे पिलेले बाहेर जाऊन पिऊन आलेले दिसतात ते.
हे तर म्हणतात मी बाहेर गेलोच नाही कुठं.
नाही,
सकाळपासून इथंच आहे, मी गेलो नाही बाहेर.
मग साहेब वास कोणाचा येतोय?
सकाळपासून इथंच आहे साहेब.
अहो साहेब, तुम्ही सकाळपासून आहेत शंभर टक्के, मग इथं दारू कुठं भेटली आम्हाला ते सांगा.
नाही भेटली इथं.
मग वास कोणाचा आहे? कालची कालची पिलेली आहे का?
हां, कालची पिली होती साहेब.
ऐक साहेब, हे पटतंय का तुम्हाला?
कालची पिलेली,
कालची पिली होती, कालची पिली होती,
साहेब, हे कारण पटतंय का आपल्याला?
कालची पिलेली वास येतोय अजून ना. मग कालची पिलेली आहे काय काय
अहो झोपले होते साहेब तुम्ही इथं, त्या पोरांकडे फोटो आहेत तुमचे.
कालची पिली होती साहेब.
हा मग कालचे ते झोपल्याचे इथले फोटो त्यांच्याकडे ते चुकीचे आहेत का?
नाही नाही, इथले नव्हती, तिकडची होती, इथले नव्हती.
हां, ऐकलं का? तिकडचे फोटो होते.
हां, इकडचे नव्हते.
नाही, ती इथं नव्हतं झोपलेले, तिकडं तिकडं झोपलेले, तिकडं झोपलेले.
नाही झोपले होते, इकडे नाही झोपले.
हा तिकडं म्हणजे झोपले होते, आपल्याला हे मान्य आहे दारू पिऊन, बरोबर आहे का नाही?
मला मान्य आहे की, मला मान्य आहे साहेब, मला मान्य आहे.
मग त्या पोरांनी फोटो घेतले ते चुकीचं होतंय ना. जर का विद्यार्थी इथं
आता ह्यांना भेटून आलो मी, ह्यांना भेटून आलो मी.
कोणाला यांना?
ही काय हे आमचं काम करा म्हणून इकडचं, ह्यांना भेटून आलो मी.
अहो त्यांचं ते का भेटण्याची काय, तुम्ही आत्ता अख्ख्या गावाशी भेटताना भेटताल.
कामाचा विषय नाही सर, त्यांचा विषय काय आहे तो लक्षात घ्या. ते फक्त ड्रिंक बद्दल बोलतायत.
तुम्ही आत्ता सध्या मुख्यमंत्र्याला जाऊन भेटू शकतात, प्रधानमंत्र्याला भेटू शकता, भेटण्याबद्दल काय वाद नाही आहे.
त्यांचा विषय फक्त एकच आहे, कामावर तुम्ही ड्रिंक मध्ये आहे हजर आहेत असं त्यांचा विषय आहे.
नाही, काल काल पिली होती सर.
अहो साहेब, वास येतोय, आपण एक काम करू, थांबा मी जुन्नर पोलीस स्टेशनला इथं बोलवतोय ते.
कशाला जुन्नर पोलीस स्टेशन जात आहे साहेब?
हा मग ते तुमची मेडिकल चेकअप करतील ना, की दारूचं प्रमाण किती आहे ते कळून जाईल ना.
काल पिलेली आहे का आत्ता पिलेली आहे ते पण कळेल त्यांना.
काल पिलेली आहे का आज पिलेली आहे, सगळं काही कळून येईल, त्याच्यात काय हे नाही आहे.
काल काल पिली होती.
चांगलं चांगलं हा मग ऐका ना, मेडिकल केल्याने काय वाईट आहे?
काल. ठीक आहे, चालेल.
हां, काल पिले असतील तर. अहो साहेब, जगात तुम्ही पहिले माणसं भेटलीत की काल पिलेली तुमची आज संध्याकाळपर्यंत उतरत नाही आहे.
नाही, काल रात्री पिली होती.
अहो रात्रीच पितात लोक. हे कुठले आहेत साहेब?
हे कोपा ट्रेडचे आहेत,
हां,
कोल्हापूर.
आहेत प्रॉपर गावाकडचे.
कोल्हापूरचे आहेत का? मग साहेब एवढ्या लांब चांगली एवढी सरकारी नोकरी, आपण दारू पितोय.
साडेचारशे किलोमीटर आहे, त्यामुळे काय
हा मग त्याच्यामुळे दारू प्यायची.
तसं नाही आहे.
अहो एवढी चांगली नोकरी भेटली लोकांना, सरकारी नोकरी भेटत नाही आणि आपल्याला भेटली तर असं करता येते, हे योग्य आहे का?
तसं नाही आहे.
मग कसं आहे तुम्ही सांगा कसं आहे?
आपण ज्या पोरांपुढे जातो सर, त्या पोरांना पोरांपुढं काय आदर्श
अहो तुम्हाला चालतं पण येत नाही आहे सर.
नाही सर, मी चालतोय सर, तसं काय नाही.
राहतोय?
अहो साहेब सरळ लाईनीत जर का चालून दाखवा, आम्ही म्हणतो ते. तुम्ही पाहिलं ना सर?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरं चला, आपल्याला जायचं आहे का? जाऊ.
हात नाही, मी त्यांच्यासोबत जाणं गरजेचं आहे, माझ्यासोबत नाही. तुम्ही उद्या म्हणता ना यांनीच रस्त्यात पाजली.
नाही नाही, तसं नाही. तसं कसं म्हणणार?
नाही नाही बरोबर आहे ना?
तसं कसं म्हणणार मी? तसं नाही म्हणणार.
नाही, दोन मिनटं येत आहेत ते.
तुम्हाला प्यायची रजा टाकून घरी थांबायचं सर. पिलेल्या अवस्थेत इकडे येऊन अडचण काय नाही ना मग काय?
सर, मी मी सही केलीच नाही सर आज. आज नाही सर, आज काहीच नाही.
काहीच नाही, मग सहीचे आले कशाला सर तुम्ही?
अहो साहेब ऑन रेकॉर्डमध्ये तुम्ही दिसताय तिथं काम करताना, तुम्ही सह्या करा किंवा नका करू, तुम्ही ऑन रेकॉर्डमध्ये दिसताय ना.
नाही नाही, तसं नाही साहेब. मी
तुम्ही एवढे फॉर्म भरले का नाही?
आज कुठं फॉर्म भरले? आज नाहीच भरले.
मग हे आम्हाला काय दाखवत होते आत्ता थोड्या वेळापूर्वी? ओ सर, हे काय दाखवत होते तुम्हाला?
थांबा एक मिनिट, थांबा थांबा एक मिनिट थांबा, ऐका.
काय काय आहे ॲक्च्युली ते
हां
पंधरा तारखेला शून्य, सोळा तारखेला एक, सतरा तारखेला तीन आणि काल अठरा तारखेला दोन, असे एकोणीस फॉर्म भरलेच आपण.
हम्म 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 हम्म. मग आत्ता तिथं काय करत होते तुम्ही? ते हे आतला पॅसेज हा शासकीय आहे ना, आपण इथले कर्मचारी ना, आपण ऑफिसमधल्या त्या कॉम्प्युटरवर काहीतरी करत होते, हे मान्य आहे ना आपल्याला?
अशाच बरोबर, मान्य आहे का?
हां, मग आपण
आता एक फॉर्म आला होता पण ते केलाच नाही आपण.
हां ऐकलं का सर?
काम तुम्ही जर आज सही केली नाही, तुम्ही जर रजेवर आहे तर मग तुम्ही इकडे आलात का?
मग इथे येण्याचं कारण काय तुमचं?
कारण काय? तुम्ही यायचं कारण नव्हतं ना. तुम्ही अडचणीत येऊन सगळ्यांना अडचणीत आणण्यात काय मजा आहे?
I T आयची पहिली बातमी लागणार इतक्या वर्षात चालू असताना.
नाही आज नाही, आज कामावरच नव्हतो मी तसं.
अहो तुम्ही कामावर असो किंवा नसो, इतक्या वर्षांनी तुमची पहिली बातमी लागणार.
कामावर असा नाही तर नसा.
ह्या I T आयची, माणिकडोह I T आयची, इथले चांगले विद्यार्थी
आता हे
हा,
बरेचसे याच्यात आहेत, चांगल्या चांगल्या ठिकाणी आहेत आणि इथं असे विषय होतात.
ते पत्रकार आलेत ना, येतो पत्रकार. येतो खाली.
खाली जायचं.
नाही नाही खाली नाही जायचं, दोन मिनटं फक्त. हो सर, काय करू मला सांगा तुम्ही, तुमचं काय म्हणणं आहे? नाही, तुमचं पत्र देऊन टाका आम्हाला, आम्ही निघून जातो.
हम्म. मी साहेबांना रिपोर्ट करतो, साहेबांचं पत्र सही पत्र पाठवतो.
लगेच बोलून घ्या ना फोनवर.
साहेब नाहीत नाही तर.
ऐका ना, मी ऐका ना, आता आत्ता आपण कॉम्प्युटरवर काम करत होते का नाही, त्याचा व्हिडिओ ऐका नाही.
मी माझी सहीच नाही साहेब तिथं.
सही नसून द्या, तुम्ही कॉम्प्युटरवर आत्ता आल्यानंतर काम करत होते.
होतो मी, होतो कामावर तिथं, पण माझी
तुम्ही आम्हाला तुमचं काम काय काम चालू आहे ते पण सांगत होते की मी हे काम करतोय, तो कोणता शिक्षक नाही आहे त्याच्यामुळे मी हे करत होतो, हे बोलले तुम्ही.
नाही त्यांना फक्त मी हां, त्यामुळे मी आलो होतो, त्यामुळे मी आलो होतो.
हां, मग रजेवर असताना आपण दारू पिऊन इथे येणं योग्य आहे का?
नाही, योग्य नाही.
हां, हे शासकीय कार्यालय माहिती ना, मग तुम्ही दारू पिले होते, तुम्ही तुमचं घरीच झोपायचं होतं ना, का इथे यायचं होतं?
माहीत नाही नाही, योग्य नाही, योग्य नाही आहे, मला मान्य आहे. मी बोललो की मान्य आहे मला.
हां, मग आपल्यावर कारवाई होणे ही गरजेचं आहे ना. तुमच्यामुळे हे बाकीचे शिक्षक आहेत, हे इकडचे सगळे लोक आहेत, यांच्यावरही लोक तसंच हे ठेवतील ना की बाबा हे असं करतात.
नाही, तसं काय नाही आहे, तसं काय नाही आहे. आता ही ही
तुम्ही तुम्ही इथून बाहेर पण नव्हते गेले, आत पण नव्हते गेले, इथं दारू दिली कोणी?
मी आत्ता आलो, मी डबा पण खाल्ला नाही, डबा माझा त्याच्यात आहे. हे बघा, हे तुम्ही ती छान
दारू भेटली कुठे या वरात ते सांगा. I T आयमध्ये दारू भेटली कुठं तुम्हाला?
इथं कुठं दारू नाही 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 तर इथं कुठे भेटत?
I T आयमध्ये दारू विकतात ना, मग तुम्हाला भेटली कुठं?
तर माझ्याकडं ते डबा आहे बघ.
नमस्कार, मी जनता न्यूजमधून आलेलो आहे. आपला एक शिक्षक इथं दारू पि दारू पिऊन आढळलेला आहे.
बसा तुम्ही इथं बसा.
विद्यार्थ्यांनी अशी तक्रार केली होती. काय सांगणार याच्यावर आपण? इथं आल्यानंतर समजलं की तो कंटिन्यू इथं दारू पिऊन येतोय आणि आपल्या अजूनपर्यंत त्याच्यावर काही कारवाई नाही आहे. हे बघा इथं समोर उभा आहे तो, माशा भुंगुंगतायत त्याच्यावर. सांगा आपलं म्हणणं, आपलं म्हणणं द्या फक्त सर.
मला तुमचं कार्ड दिलं तर बरं होईल.
नाही, कार्ड नंतर देतो आपल्याला, आपलं फक्त म्हणणं सांगा ना.
नाही नाही, आपण बोलू बोलू ना, कार्ड द्या.
आपलं म्हणणं सांगा सर. इथे सगळेजण ओळखतात मला, चांगल्या पद्धतीने माहिती आहे सर्वांना. काय आपण ज्यांना फोन लावला होता त्यांनाही माहिती आहे. आपण इथल्या लोकांना इथं दारू प्यायला लावताय, हे I T आयमध्ये दारू पिलेले आहेत, याच्यावर उत्तर द्या. तुम्हाला कार्ड मी देणार आहे.
मी आत्ताच माझ्या मी आत्ताच माझ्या वरिष्ठांशी बोललो, त्यांच्याशी मी संपर्क साधला आणि जिथं कुठं अशी काय म्हणायचं डिफिशियन्सी असेल असे कर्मचारी संस्थेमध्ये येणार नाहीत ह्याची पुरेपूर काळजी घेतली जाते आणि इथून इथून पण इथून पण पुढे घेतली जाईल.
हां, गेले कैक महिने झाले आपला स्टाफ सांगतोय हा दारू पिऊन येतोय. नाही, कैक महिने झाले हा स्टाफ सांगतोय की इथं दारू पिऊन येत आहेत. हे बऱ्याच वेळा समजवलंय, नाही ऐकत आहे. आणि आपण हे उत्तर देणे योग्य वाटतंय का? म्हणजे आपणच इथं गैरहजर आहेत ना सर.
ते मी मी माझ्या वरिष्ठांशी बोलून तुमच्याशी परत येतो. तुमचा नंबर देऊन ठेवा माझ्याकडं, मी बोलतो तुमच्याशी. धन्यवाद.
मग आत्ता याच्यावर काय कारवाई करणार का नाही करायची काय कारवाई?
नाही, आत्ता याच्यावर काय कारवाई करणार मला तेच माहिती नाही.
मी माझ्या वरिष्ठांच्या संपर्कात आहे.
हां, आता वरिष्ठांनी सांगितलं राहून द्या, असंच केलेलं चालेल तर
असं कोण सांगत नाही. ही शासकीय संस्था आहे, शासकीय संस्था आहे.
मग आता ऐका ना, मग शासकीय संस्था आहे, शासकीय संस्थेत दारू पिऊन येणंच योग्य आहे का? तसं आत्ताही तुम्ही जर शेजारी गेला तरी वास येतोय. आत्ता संध्याकाळचे जवळपास साडेपाच सहा वाजत आलेले आहेत आणि इथं लोकांचं म्हणणं आहे ते सकाळी आलेला आहे हा, म्हणजे याला दारू इथेच भेटलेली आहे.
हो झालं ना, मी सांगितलं तुम्हाला, मी वरिष्ठांशी मी मी माझ्या वरिष्ठांशी बोलून पुढील कारवाई तुम्हाला पण सांगतो.
अहो साहेब, वरिष्ठांशी बोला तुम्ही, शंभर टक्के बोला.
हां,
आपल्याला हा विषय काय आत्ता एक मिनिटापूर्वी नाही समजला. आपण इतक्या वेळात हे बाकीच्यांशी लेटर घेत आहेत, सगळ्यांचं म्हणणं घेत आहेत, तर पुढं काय करणार आहे आम्हाला कारवाई सांगा की बाबा आम्ही अशी अशी कारवाई करणार.
नियमाप्रमाणे सर्व कार्यवाही होईल.
मग याला मेडिकलला नेणार का नाही न्यायचं तुम्ही सांगा. तुम्ही म्हणले नाही न्यायचं, नका नेऊ, माझं काय अडचण नाही. इथे सगळ्यांना इथे बार जरी खोलला तरी आम्हाला काय अडचण नाही.
असं क- शासकीय संस्था आहे, असं नियमाप्रमाणे चालणार.
हो, मग हे काय, हा प्रकार काय तो सांगा.
हो ना, माझ्यासमोर माझ्यासमोर आत्ताच आलेला आहे.
शासकीय संस्थेत अहो तुम्ही नव्हते इथे, तुम्ही गैरहजरच असता इथे, बाकीच्यांचं म्हणणं येते म्हणूनच हे प्रकार घडतायत.
मी आज सकाळी घोडेगावला होतो.
हां,
घोडेगावचं काम संपून आम्ही आत्ताच पापडे सर आणि माझे गटनिदेशक पापडे सर आणि मी आत्ताच इथं आलेलो आहे.
तुम्हाला हा प्रकार कळाला कधी? हां, मग आता याला मेडिकलला न्यायचं का नको, हो किंवा नाही?
आणि हा प्रकार हा माझ्याकडे रिपोर्ट्स येऊ द्यात ना, ते सगळे रिपोर्ट्स आले की मी त्याच्यावर कार्यवाही करतो.
आता काय रिपोर्ट हवे, काय रिपोर्ट हवे आपल्याला जरा सांगता का, की आप एक प्रेक्षकांना कळून द्या की बाबा अशा शासकीय संस्थेत गेले तर काय काय रिपोर्ट लागतात एखादा दारू पिल्यावर.
बसून घ्या.
नाही बसतो साहेब, आम्हाला काय अडचण नाही आहे. तुम्ही सांगा फक्त की बाबा जनतेला कळून द्या की बाबा हे काय काय रिपोर्ट लागतात.
झाला तुमचा रिपोर्ट?
हा, यांचं यांचा एक रिपोर्ट हवा. बोला, आपल्याला रिपोर्ट करून काय करणार? यांचे रिपोर्ट तुम्ही संध्याकाळी घेऊ शकता किंवा उद्याही घेऊ शकता की काल काय घडलं.
हो, कार्यवाही चालू आहे, तुम्हाला तेच सांगितलं, माझ्यासमोर पेपर्स आहेत.
अहो पण दा ऐका ना, दारू दारू उतरल्यानंतर तुम्ही त्याला नेण्याच्या प्रयत्नात आहेत का? मला तसं सांगा की एखाद्या शिक्षकाला वाचवण्यासाठी आपण हा सगळा प्रताप घडवताय का? एवढे सगळेजण सांगतायत की हा चुकीचा वागतोय तरी तुम्ही त्याचं हे नाही करत, म्हणजे नक्की समजायचं काय
ठीक आहे, झाली प्रतिक्रिया माझी.
झालं? मग पुढं काय करणार आम्हाला तेवढंच सांगा. आम्ही
पुढं शंभर टक्के हा परिसर
नाही मेडिकलमध्ये नेणं, मेडिकल याची करणार आहे का नाही?
कोणतंही व्यसन करून आलेला कर्मचारी विद्यार्थी इथे येणार नाही, ही जबाबदारी आमची आहे.
उद्याचं जाऊन दे साहेब, मेडिकल होणार का नाही आपला तोच प्रश्न बाकी होता, बाकी काहीच नव्हतं बाकी सर.
मी सांगितलं आता तुम्हाला हे.
मेडिकल होणार का नाही याच्यावर आपण आपल्या स्टाफला विचार उत्तर दिलंय का? आपला स्टाफ बोलला बोललं उत्तर दिलंय तरी आम्हाला मान्य राहील. मेडिकल होणार का आत्ता त्याची?
मी प्रकरणाची सगळी माहिती घेतोय. मी नव्हतो इथं.
हाऊस
हां,
त्याचे अल्कोहोलचा जो हे तो उतरून जाईल, उतरून जाणार त्याचे.
तोचपर्यंत सगळं उतरून द्या त्याची. एका शिक्षकाला वाचवण्यासाठी एवढा प्रयत्न म्हणजे काहीतरी नक्कीच.
साधं तुम्हाला तुम्हाला I T I चांगला करायचा आहे सर, बरोबर?
Yes, hundred hundred percent
तुम्ही मला जेव्हा जेव्हा भेटले, तुमचं म्हणणं आहे आपल्याला I T I म्हणजे चांगला करायचा आहे, बरोबर?
Model I T I करायची, बरोबर.
मग जर आपल्याला चांगला करायचा आहे, जर ते दारू पिऊन आलेले आहेत अशी आमची शंका आहे, बरोबर? तर आपण त्याची शहानिशा करायला हरकत काय?
शंका कसली वास होतोय, त्यांनी कबुली दिली आहे ऑन व्हिडिओ.
ठरलं होतं ना आपण, इथं ठरलं होतं.
मग चला ना,
हो.
चला मग, चला लगेच चला.
चला ना सर, चला लगेच चला. जर आपलं ठरलंय.
हं.